वळूया पुढल्या बातमीकडे. गोव्यातल्या मद्यसाठा पुण्यात जप्त. पुणे उत्पादन शुल्काची मोठी कारवाई. एक कोटी वीस लाखांचा साठा जप्त. पुण्यामध्ये एक कोटी वीस लाख रुपयांची गोव्यातल्या मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. पुणे उत्पादन शुल्कानं ही मोठी कारवाई केली आहे. प्रवासी वाहतूक करण्यात येणाऱ्या बसमधून देखील हे अशा पद्धतीचं मद्य गोव्यातून पुण्यामध्ये आणण्यात आलं होतं. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गोव्यातली दारू चा उपयोग होत असतो. दारू स्वस्त मिळत असल्यामुळं गोव्यातून ही दारू आणली जाते आणि ती अव्वाच्या सव्वा किमतींना विकली जाते. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
ते आपल्यासोबत एक्साईजचे कमिशनर चरणसिंग राजपूत सर आहेत. सर, मोठी कारवाई केलेली पाहायला मिळते, नेमकी हे कसं सगळं झालं आणि कशा प्रकारे ताब्यात घेण्यात आले?
नमस्कार, मी सी बी राजपूत, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे. अ, अ, राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाला मिळालेल्या बातमीनुसार की गोवा राज्यातून बरेच ट्रॅव्हल्स वगैरे येत असतात. त्यांना ट्रॅव्हल्समधून अ, तिकडे महाराष्ट्राच्या तुलनेने मद्य गोव्यामध्ये स्वस्त असल्याकारणाने बरेच लोक त्या ठिकाणाहून मद्याची तस्करी करत असल्याची बातमी, खात्रीलायक बातमी मिळाली होती. आणि बऱ्याच दिवसापासून सदरच्या एका गाडीचा नंबर पण आमच्याकडे, आमच्या अधिकाऱ्यांकडे होता आणि त्या अनुषंगाने त्या सदरच्या गाडीची पडताळणी केली असता एका छुप्या छुपा कप्पा करून ट्रॅव्हल्सच्या आतमध्ये हे सदरचे बॉक्स त्याच्यामध्ये कॅरी केले जात होते आणि वितरित करणार होते. तर वितरित करणाऱ्या दोघांनाही आम्ही अटक केलेली आहे आणि जे ड्रायव्हर आणि क्लीनर आहे त्याच्यामध्ये मुख्य आरोपी आहेत यामध्ये, तर त्यांनासुद्धा आमच्या विभागाकडनं अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये दुसऱ्या एका केसमध्ये जे द जो कोळसा आहे, कोळशाच्या गाडीमध्ये ट्रकमध्ये खाली बॉक्स ठेवून मद्याची तस्करी गोव्यावरूनच ही आणि इथे येऊन सासवड भागामध्ये नसरापूरच्या ठिकाणी येऊन तिथून पुढे पॅकिंग करून जे व्हाईट कलरचे बॉक्सेस दिसतात ते फ्रूट पल्प म्हणून त्याला दर्शवण्यात येत होतं आणि फ्रूट पल्प म्हणून दर्शवून गुजरात राज्यामध्ये त्याबाबतची तस्करी केली जाणार होती. या अनुषंगाने ती सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
तर अशा रीतीने जी आहे ती ही संपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा सगळा दारूचा साठा जो आहे तो पुण्याच्या एक्साईज डिपार्टमेंटने जो आहे तो सध्याच्या घडीला ताब्यामध्ये घेतलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.